नमस्कार मित्रांनो, मी Arvind bendga आणि आज असा एक व्यक्ती, असा एक मित्र आपल्यासोबत आहे ज्या मित्राला तुम्ही इंस्टाग्रामवरती ओळखत असाल, कारण त्यांनी माझा एक माझ्यासारखा हुबेहूब स्केच काढलेला होता आणि हा स्केच मी माझ्या इंस्टाग्राम पेजवरती पोस्ट केलेला होता. या पोस्टवरती भरपूर सारे कमेंट्स आले होते की अरविंद दादा, तुझ्यासारखा हुबेहूब काढणारा स्केच तो कोण आहे, कुठला आहे आणि आम्हाला पण काढून देऊ शकतो का, असे विविध तुमचे कमेंट्स माझ्यापर्यंत येत होते. आणि त्यांनी माझा स्केच काढताना एक छोटासा व्हिडिओ बनवलेला होता, रील्स. जवळजवळ त्या रील्सवरती चोपन्न हजार व्ह्यूज आलेले आहेत आणि हजारो अशा कमेंट्स आल्या आणि या कमेंट्समध्ये भरपूर जणांचे प्रश्न होते की आम्हालाही स्केच काढून पाहिजे, पण कितीला भेटेल, कुठे भेटेल, कसा कॉन्टॅक्ट होईल, या सर्व गोष्टी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती होणार आहे. सो हा व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहे आणि स्केच नेमका किती रुपयामध्ये काढून भेटेल, कसा त्याच्याशी कॉन्टॅक्ट होईल, हे सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजायला भेटेल. आणि सुरुवातीला तुम्ही माझा काढलेला स्केच बघितलाच असेल. सो आता आपण सर्वप्रथम आपल्यासोबत जो स्केच मॅन आहे, ज्यांनी स्केच काढलेला आहे, अशा मित्राची सर्वात आधी ओळख करून घेऊया. सो मित्रा, तुझं नाव आधी?
नमस्कार, मी साहिल धापसी. मी चारोटी येथे राहतो, चारोटी धापसीपाडा. आणि
चारोटी धापसीपाड्यात तो राहतो, म्हणजे चारोटी कसा या धापसीपाडे चारोटीमध्ये दोन आहेत वाटतं, तर तो दुसऱ्या धापसीपाड्यात राहतो. तुला स्केच काढण्याची किंवा चित्र काढण्याची आवड म्हणजे कशी तयार झाली किंवा कधीपासून तू स्केचेस काढायला सुरुवात केली आणि आवड कशी निर्माण झाली तुझी?
म्हणजे मी अकरावीच्या सुट्ट्या पडल्या आपल्या कॉलेजच्या, तेव्हा मी घरीच राहायचो. आणि तेव्हाच म्हणजे असं घरी राहून राहून तर स्केच म्हणजे चित्र काढायला लागलेलो. तर दुसरे बोलायचे की चांगले काढतोस, आमचे काढून दे चित्र. तर तेव्हा मी त्यांचे पण काढून बघायचो, त्यांना आवडायचे आणि मला त्यात आव आवड निर्माण झाली असं पुढं. आणि अजून ते बोलायचे की चांगले काढतोस, पुढं करत राहा असं, तुला पुढं यश भेटेल, म्हणून मी काढायचो अजून.
म्हणजे एखाद्या स्केच, जो स्केच काढणारा असतो किंवा पेंटिंग काढणारा असतो त्याला तू फॉलो करतोस का? तुझा तुझ्या डोळ्यासमोर कुठे आयडॉल आहे का? एखाद्याला तू बघितलं का ते काढताना की परस्पर तू काढून बघितलं आणि तुला आवड निर्माण झाली,
म्हणजे पहिलेच मी असे व्हिडिओज बघायचे कोणाकोणाचे इन्स्टावर आणि यूट्यूबला असे यायचे, तर ते पण आवडायचे बघून की मी पण करायला पाहिजे असं त्यात. आणि मी करायचो तर चांगले व्ह्यूज पण यायचे थोडेफार आणि दुसऱ्यांना आवडायचे म्हणून मी करायला लागलो पुढं.
त्याच्यातून तुला मोटिवेशन भेटलं. म्हणजे त्यांनी सोशल मीडियावर बघितलं आणि सोशल मीडियातून त्याला मोटिवेशन भेटलं की मीही काढू शकतो, ते काढू शकतात, तर मी का नाही काढू शकत. आणि सोशल मीडियाचा कुठेतरी चांगला वापर आपल्या मित्रांनी, साहिल मित्रांनी केला आणि आज तो माझ्यासारखा हुबेहूब स्केच काढलेला आहे. हे ब जेव्हा त्यांनी मला तो स्केच पाठवला तेव्हा तो स्केच बघून मी सुद्धा आश्चर्यचकित झाला. सो माझा काढलेला स्केच आता आपण बघूया, दाखव मित्रा. हा बघा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल, Same माझ्यासारखा हुबेहूब. आणि या स्केच कोणत्या फोटोचा स्केच काढलेला आहे तो फोटोही तुम्हाला साईटला लावून दाखवेन. सो एवढ्या बारकाईने याच्यामध्ये स्केचमध्ये एक एक गोष्टी दाखवलेल्या आहेत की हे हा स्केच बघून मी सुद्धा आश्चर्यचकित होतो. डोळ्याचा रंग, केस, माझे कान, दात, एक एक गोष्टीवर त्याने बारकाईने नजर टाकलेली आहे, बारकाईने लक्ष घातलेलं आहे आणि नंतर हे हे हा एवढा छान स्केच काढलेला आहे. आता एक प्रश्न असतो तुमचा की या भावाशी आमचा कॉन्टॅक्ट कसा होईल. सो मित्राचा नंबर त्याच्या त्याच्याकडून आपल्याला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल आणि व्हिडिओमध्येही तुझा मोबाईल नंबर सांग, जेणेकरून त्यांना स्केच काढायचा असेल तर तुझ्याशी कॉन्टॅक्ट झाला पाहिजे.
Seven four double nine four six seven six seven eight हा माझा नंबर आहे. जर तुम्हाला स्केच काढून पाहिजे त्याच्यावर मेसेज करा व्हॉट्सअपला, मी त्याचे काही पेमेंट असेल ते तुम्हाला त्याच्यावर बोलेन.
म्हणजे त्याचा मोबाईल नंबर आहे आणि व्हॉट्सअप नंबर पण तोच आहे आणि इंस्टाग्राम I D पण साहिल धापशी म्हणून आहे, ती I D पण मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तुला एक स्केच काढायला कमीत कमी किंवा जास्तीत जास्त किती वेळ लागतो? म्हणजे एखादा फोटो एखादा फोटो तुला एकदम क्लिअर लागत असेल ना,
हां, फोटो म्हणजे क्लिअर जेवढा चांगला फोटो येतो तेवढा चांगला म्हणजे काढू शकतो. दुसरे फोटो क्लिअर नसतात तर ते डिटेलिंग द्यायला वेळ लागतो, समजत नाही सर.
आणि एक स्केच काढायला जवळजवळ किती टाइम लागतो तुला?
म्हणजे पहिले तर सात आठ तास लागायचे, आता थोडे म्हणजे प्रॅक्टिस झाले तर पाच सहा तासांमध्ये होऊन जातात आणि पुढे अजून कमी वेळेत करू शकतो असं.
करू शकतो. सो तुम्हालाही माझा जसा हुबेहूब स्केच का काढलेला आहे असा स्केच काढून पाहिजे असेल तर साहिल धापसी इंस्टाग्राम I डीही मी देतोय आणि नंबरही या व्हिडिओवरती डिस्प्ले होईल, डिस्क्रिप्शनमध्येही नंबर भेटेल. सो त्यांच्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा, इंस्टाग्रामवरती मेसेज करा आणि त्याची एक काय फी आहे, त्याची जी अमाऊंट आहे ती तुम्ही एक ॲडव्हान्स पेमेंट केल्यानंतर तो तुम्हाला तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीच्या ह्याच्यामध्येही सिंगल, कपल, फॅमिली, बरोबर ना? आणि या वेगवेगळ्या स्केचेससाठी वेगवेगळी फी आहे
हां, वेगवेगळी फी म्हणजे आपण जसे माणसं एका स्केचमध्ये जास्त आले त्याची अलग फी येऊन शकते.
आणि सिंगल असला तर कमी फी आहे.
सिंग सिंगलची कमी फी आहे.
आणि जर डबल असले म्हणजे आता कपल्स असेल तर मग त्याची वेगळी फी.
डबल कपल स्केच असे त्याची अलग फी.
सो तुम्ही त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीच्या स्केच काढून घेऊ शकता. हा स्केच किंवा पेंटिंगच्या क्षेत्रामध्ये पुढे काय करण्याचा तुझा एम आहे, म्हणजे तू काय ठरवलेलं आहे याच्या पु याच्या पुढे अजून तुला काय करायचं आहे, या क्षेत्रात पुढे जायचं आहे का कसं काय?
म्हणजे याच्यात मला आवड आहे तर पुढे जायचा प्रयत्न करेल मी आणि पुढे म्हणजे आपली वारली पेंटिंग आपल्या आदिवासी समाजाला पुढे दाखवण्याचा प्रयत्न करेन थोडाफार.
चांगले विचार आहेत. कुठेतरी या पेंटिंगच्या माध्यमातून, स्केचच्या माध्यमातून आदिवासी समाज पुढे नेण्याचा प्रयत्नही तो करणार आहे. आदिवासी पेंटिंग क्षेत्रातही तो जाण्यासाठी उत्सुक आहे. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. आता सर्व गोष्टी तर आपण केलोय, पण त्याचं शिक्षण किती झालं आहे तेही आपण थोडक्यात जाणून घेऊया, कारण एज खूप लहान आहे, कमी वयात, आता कमी वयात त्यांनी एवढे छान स्केचेस काढायला आणि जवळजवळ तुला हे शिकायला किती वर्ष लागले?
वर्ष म्हणजे अजून एक वर एक वर्ष आता कंप्लीट होईल सर बोलेन तर.
तरी सुद्धा बघू शकता एक वर्षही झालं नाही तरी सुद्धा त्याची प्रॅक्टिस, मेहनत या स्केचेस वरून आपल्याला दिसून येते.
प्रॅक्टिस
तर एवढी जबरदस्त स्केचेस काढलेली आहे आणि तुझं शिक्षण काय झालेलं आहे
शिक्षण म्हणजे आता मी बारावी पास झालो आहे याच वर्षी आणि म्हणजे पूज्य आचार्य विषय आपल्या कासा येथेच शाळेत होतो मी कॉलेजला.
आणि याच्या पुढे काय करायचं आहे मग?
याच्या पुढे आता आपले कलाक्षेत्रच अजून याच्यात पुढे यायचा प्रयत्न करेन.
म्हणजे कॉलेज करता करताना स्केचेसमध्ये पुढे जायचं आहे.
हो.
सो खूप छान विचार आहेत आणि या आपल्यासारख्या ग्रामीण भागातील पालघर जिल्ह्यातून एका गरीब कुटुंबातून एखादी एखाद्या क्षेत्रामध्ये जाणं आणि आवड निर्माण होऊन हुबेहूब एखाद्या व्यक्तीच्या स्केचेस काढणं आणि त्या व्यक्तीला सर्वात आधी फोटो बघून स्वतःच्या डोळ्यामध्ये फोटो काढणं आणि तो फोटो प्रत्यक्षात कागदावर रेखाटणं ही साधी गोष्ट नाही. पण कमी वेळात त्यांनी प्रॅक्टिस केली आणि आज खूप छान स्केचेस काढतो. तुझ्या कामाला, तुझ्या स्केचेसच्या क्षेत्राला खूप खूप माझ्याकडून शुभेच्छा. माझ्याकडून, तुझ्या वहिनीसकडून, आपल्या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. आणि येणाऱ्या काळातही जेव्हा जेव्हा तुला गरज असेल, जाहिरातीची गरज असेल, सो अशा छोट्या मोठ्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की तुला लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून करेन. आणि धन्यवाद की मला एवढा छान स्केच काढून दिला त्याबद्दलही तुझं मनापासून धन्यवाद. आणि तुम्हालाही मला जसा स्केच काढून दिलेला आहे तसा काढून पाहिजे असेल तर आपल्या साहिल धापसीला कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हीही छानसा स्केच काढून घ्या आणि फ्रेम करून तुम्ही तुमच्या घराला लावू शकता आणि घरात खूप छान सजवू शकता. एक शेवटचा जाता जाता एक प्रश्न, आता तू या स्केच क्षेत्रात उतरलेला आहेस, तर या क्षेत्राकडे आताच्या पोरांनी कसं बघायला पाहिजे किंवा येणाऱ्या पोरांना काय तू सांगशील की या क्षेत्रामध्ये मेहनत केली तर काय? आता तू हे सर्व करतो तर तुला थोडेफार ऑर्डर वगैरे येत असतील ना?
येतात, म्हणजे दुसरे बोलतात स्केच काढून दे असे, पेमेंट बोलले तर नाही बोलतात <laughs> फ्री स्केचेसचे. पण दुसरे असतात जे आम्हाला बोलतात की काढून दे असे, चांगले काढतोस तू. आणि जर तुम्हाला स्केचेस काढायची आवड आहे तर त्यात तुम्ही टाईम वेळ जास्त द्या. दुसरे वेळ नाही देत आणि एक दोन तासात म्हणजे कंप्लीट करण्याचा प्रयत्न करतात आणि बोलतात की आमच्यापासून नाही होत सर. तर त्यासाठी वेळ देत, वेळ वेळ खूप महत्त्वाची आहे आणि वेळ दिले तरच तुम्हाला पुढे यश होऊन भेटेल.
म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला आत उतरावं लागेल, प्रॅक्टिस करावी लागेल आणि टाईम द्यावा लागेल. कोणतीही गोष्ट सहज होत नाही, कोणत्याही गोष्टी शिकण्यासाठी टाईम हा महत्त्वाचा असतो. जेवढी आपण प्रॅक्टिस करू, जेवढा आपण टाईम देऊ, जेवढा डोक्याला शांत ठेवू, तेवढं ते काम आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो. हे आपण साहिल मित्राकडून शिकलोय. सो हा व्हिडिओ आपण इथेच संपूया. पुन्हा एकदा माझ्याकडून साहिल मित्रा तुला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.